मित्रांनो, magel tyala solar pump योजनेअंतर्गत आता नव्याने परत एकदा अर्ज जे आहे तर ते सुरू झालेले आहेत. तर यासाठी अर्ज कशा प्रकारे करायचे याची संपूर्ण माहिती आपण आता बघणार आहोत. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम ज्या व्यक्तीचे नावे आपल्याला अर्ज करायचा आहे तर त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर आधारप्रमाणे आपला तालुका, जिल्हा आणि गाव जे आहे तर त्यानंतर आपल्याला जो व्यक्ती आहे तर त्याचा सर्वे नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. सर्वे नंबर टाकल्याच्या नंतर जर या ठिकाणी सब सर्वे नंबर, गट नंबर जो आहे तर तो डबल येईल. त्यामध्ये आपला जो गट नंबर आपण टाकला होता सर्वे नंबर तो सिलेक्ट करायचा आहे परत एकदा. त्यानंतर जी टाईप ऑफ लँड आहे किंवा शेती आहे तर ती स्वतःची आहे का सामायिक क्षेत्र आहे हे सिलेक्ट करायचं. यामध्ये आपले सामायिक क्षेत्र असेल तर ते ऑप्शन सामायिकवरती किंवा कंबाईनवरती शेअर लँडवरती क्लिक करा. त्यानंतर स्वतःचे असेल तर सेल्फ ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर लँड ओनर जो आहे तर त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं. लँड ओनरचं नाव जे आहे तर ते येणार आहे. स पूर्ण सातबाऱ्यावर जे गट नंबर आहे त्या सर्व व्यक्तींचे नाव या ठिकाणी येईल. आपल्याला ज्या व्यक्तीचे नाव अर्ज करायचं आहे तर त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करा. एरिया जो आहे तर तो आपल्याला टाकण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी ऑटोमॅटिक त्या व्यक्तीचे नावे किती जमीन आहे तर ती या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला खालच्या साईडला आल्याच्या नंतर जो अर्जदार आहे तर त्याचं सुरुवातीचं नाव, त्यानंतर त्याच्या वडिलाचं किंवा त्याचं मधलं नाव, त्यानंतर त्याचं आडनाव जे आहे तर त्या ठिकाणी शेवटच्या रकान्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. यामध्ये जनरल आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी कुठल्याही प्रकारची सवलत जी आहे तर ती वाढीव नाही आहे. नव्वद टक्के सबसिडी जी आहे तर ती जनरल आणि ओ बी सीसाठी आहे. इतर कास्टवाल्यासाठी फक्त पंच्याण्णव टक्क्यापर्यंत सबसिडी जी आहे तर त्या ठिकाणी दिलेली आहे. ईमेल I D टाकण्याची आवश्यकता जी आहे तर ती या ठिकाणी नाही आहे. त्यानंतर आपला करंट ॲड्रेस जो आहे तर तो या ठिकाणी द्यायचा आहे. आपला घर नंबर, त्यानंतर लँडमार्क, डिस्ट्रिक्ट, आपला तालुका वगैरे पिनकोड सहित या ठिकाणी संपूर्ण जी माहिती आहे तर ती भरायची आहे. त्यानंतर आपल्याला आधार कार्ड नंबर जो आहे तर तो व्हॅलिडेट करायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकल्याच्या नंतर व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं. व्हे तर आपला आधार कार्ड व्हेरीफाय झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी जे खाली नाव आहे व्हेरीफाईड नाव तर हे ऑटोमॅटिक येणार आहे. यामध्ये संपूर्ण नाव वगैरे जी माहिती आहे तर ती येईल. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे आपला, जो की चालू असायला पाहिजे. नंतर यावर मोबाईल नंबरद्वारे पेमेंट आणि इतर जी माहिती आहे तर ती आपल्याला करायची आहे. त्यानंतर इरिगेशन सोर्स या रकान्यामध्ये जी माहिती भरायची आहे तर या ठिकाणी आपल्याला टाईप ऑफ इरिगेशन सोर्स जे असणार आहे तर यामध्ये आपल्याकडे बोरवेल आहे का, नदीवरती सोलर पंप घ्यायचा आहे किंवा कॅनल आहे, जे आपलं ऑप्शन आहे तर ते सिलेक्ट करा. या ठिकाणी आपल्याकडे विहीर असेल तर विहीरवरती आपण क्लिक करून ऑप्शन जे आहे तर ते सिलेक्ट करू शकता. इरिगेशन मोड कुठला आहे, मायक्रो इरिगेशन, ओपन पाईप, तर आपले पाणी देण्याची पद्धत कुठली आहे तर ओपन पाईप असेल किंवा ओपन असेल या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इरिगेशन सोर्स आपल्या पाण्याचे इंटेन्सिटी किंवा डेप्थ जी आहे विहिरीमधील पाण्याची तर ती या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. उन्हाळ्यामध्ये किती असते, त्यानंतर पावसाळ्यामध्ये किती असते आणि आपल्या विहीर किंवा बोरवेलची जी खोली आहे तर ती या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जर पंप एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा असेल हेड तर या ठिकाणी ऑप्शन जे आहे तर ते अवेलेबल आहे. त्यासाठी आपल्याला अतिरिक्त जे पैसे आहेत तर ते द्यावे लागणार आहेत आणि तेच कंपनीला रिसीव्ह झाल्याच्या नंतर आपलं जे solar pump इन्स्टॉलेशन आहे तर ते होणार आहे. त्यानंतर ॲग्रिकल्चर डिटेलमध्ये आपल्याला या ठिकाणी जे खालचं आहे तर ते सीझन सिलेक्ट करायचे आहेत, कुठले सीझन आहेत आणि ते आपण त्या सीझनमध्ये कुठलं पीक घेतात. मागच्या एक आणि आताचं एक सीझन असे दोन प्रकारचे सीझन जे आहे तर ते सिलेक्ट करायचे. खरीप रब्बी सिलेक्ट केलं तरी आपण या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर आपल्याकडे जो पंप आहे आपल्या सध्याला विहिरीवरती तो कुठला आहे तर तो सिलेक्ट करायचा आहे, आहे का नाही असेल तर या ठिकाणी आपल्याला पंपाचा टाईप सिलेक्ट करायचा आहे. यामध्ये ए सी डी सी आपला जो पंप असेल तर तो सिलेक्ट करा. त्यानंतर समर्सिबल आहे का सरफेस आहे, म्हणजे पाण्यामधील मोटर आहे किंवा पाण्याच्या वरील आहे. त्यानंतर एच पी कॅपॅसिटी सिलेक्ट करायची आहे, तीन एच पी पाच एच पी आपल्या याच्यानुसार आपण जर या ठिकाणी क्षेत्र जर वरती वाढव असेल आपल्याला पाच एकरापेक्षा तर आपल्याला इथे साडेसात एच पीचा देखील ऑप्शन अवेलेबल होऊन जाईल. त्यानंतर त्यासाठी डिझेल वगैरे लागतं का, एनर्जी एफिशियन्सी, हे संपूर्ण जे ऑप्शन आहे तर ते आपल्याला एक एक करून अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आहे. या ठिकाणी येस केल्याच्या नंतर आपल्याला ॲन्युअल डिझेल रिक्वायरमेंट देखील या ठिकाणी टाकायची आहे, किती आहे. त्यानंतर आता आपल्याला जो पंप घ्यायचा आहे विकत तर त्या पंपाची रिक्वायरमेंट डिटेल जी आहे तर ती भरायची आहे. तर यामध्ये रिक्वायर्ड पंप टाईप आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जो ऑप्शन आहे तर तो एकच आहे डी सी किंवा या ठिकाणी आपण ऑप्शन चेंज करून बघूयात जर ऑप्शन चेंज झाला तर. तर मित्रांनो या ठिकाणी आपण ए सी किंवा डी सी कुठलाही सिलेक्ट करू शकता. वरच्या ऑप्शनमध्ये खाली आल्यावरती आपल्याला डी सी डायरेक्ट करंटवाली मोटर जे आहे पंप जो आहे तर तो भेटणार आहे. त्यानंतर या ठिकाणी समर्सिबल घ्यायचा पंप की वरचा घ्यायचा, शक्यतो समर्सिबलच सिलेक्ट करा. त्यानंतर पंपाची कॅटेगरी जी आहे तर ती सिलेक्ट करायची आहे वॉटर. त्यानंतर आपल्याला किती एच पीचा पंप जो आहे तर तो पाहिजे या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा. तर मित्रांनो या ठिकाणी लक्ष द्या, साडेसात एच पीपर्यंतच्या पंपावरती गव्हर्नमेंटद्वारे सबसिडी जी आहे तर ती प्रोव्हाइड केली जाते. त्या पुढील आपल्याला स्वतः पैसे जे आहे तर ते भरावे लागतात. दहा एच पीपर्यंत त्या ठिकाणी अवेलेबल करून दिलेले आहेत. ही संपूर्ण माहिती भरल्याच्या नंतर आपल्याला जो पंप येणार आहे तर त्यासाठी जे पाईप केबल जे लागणार आहे तर त्यासाठी आपल्या बोरवेल किंवा पंपाची जे हाईट खोली वगैरे जी आहे तर ती संपूर्ण व्यवस्थित पद्धतीने भरायची आहे. आणि जर आपल्याला यामध्ये काही मॉडिफिकेशन हवे असतील, ज्याला मी ब आपल्याला अगोदरच म्हणलं होतं की बूस्टर पंप वगैरे जर पाहिजे असेल तरच आपण हे बूस्टर पंप जो ऑप्शन आहे तर ते ते सिलेक्ट करा. जर नसन लागत तर या ठिकाणी डायरेक्ट नो ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे पुढचे जे ऑप्शन आहे तर ते ब्लँक होऊन जातात किंवा सिलेक्ट करण्याची गरज नाही आपल्याला. जर बूस्टर पंप हवा असेल तर आपल्याला त्यासाठी सेपरेट जे पेमेंट आहे तर ते करावं लागतं. आता बरेच सारे शेतकरी म्हणतात की पाण्याची रिक्वायरमेंट जास्त आहे किंवा जास्त स्पीडनं पाणी पाहिजे, त्यासाठी आपल्याला बूस्टर पंप हवा आहे. तर आपण या ठिकाणावरून जो बूस्टर पंप आहे तर तो खरेदी करू शकता, एक्स्ट्रा वाढीव जे पैसे आहे तर ते देऊन. त्यानंतर शेतकऱ्याचा अकाउंट नंबर, बॅ बँक अकाउंट नंबर आहे, I F C code आहे. तर I F C code जो आहे तर तो टाकल्याच्या नंतर आपल्याला बँक सर्च करायची, जेणेकरून पुढील माहिती जी आहे तर ते ऑटोमॅटिक येऊन जाईल. बँक ब्रांच वगैरे जे आहे नेम, तर संपूर्ण माहिती या ठिकाणी येऊन जाईल. तर अकाउंट नंबर व्यवस्थित भरा, जर जेणेकरून आपला अर्ज जर रिजेक्ट झाला पैसे भरल्याच्या नंतर तर आपल्याला रिफंड जो आहे तर तो आपल्या बँक अकाउंटमध्येच भेटणार आहे. त्यानंतर परत एकदा आपल्याला या ठिकाणी गट नंबर टाकायचा आहे आणि आपण ही संपूर्ण माहिती भरलेली याचे अंडरटेकिंग या ठिकाणी आहे तर ते द्यायचं आहे. आणि खाली डॉक्युमेंट जे आहे तर यामध्ये सातबारा आहे, त्यानंतर पासबुक किंवा कॅन्सल चेक देऊ शकता आणि एक पासपोर्ट साईज फोटो जो आहे तर तो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. हे स्वतःची सेल्फ लँड असल्यावरती. जर कंबाईन किंवा सामायिक क्षेत्र असेल तर त्या ठिकाणी एन ओ सी वगैरे जे आहे तर ते अपलोड करायचे. कास्टमधून असाल तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणे या ठिकाणी गरजेचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरल्याच्या नंतर सेव्ह आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. आपल्या डायरेक्ट पेमेंटसाठी जे ऑप्शन आहे तर ते अवेलेबल आहे. आपण साधारण एक दोन दिवसामध्ये पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला जे पंप किंवा व्हेंडर सिलेक्शनचं जे ऑप्शन आहे तर ते पुढील दहा ते पंधरा दिवसामध्ये अवेलेबल होतं. त्यामध्ये आपल्याला माहिती असलेल्याच कंपन्या सिलेक्ट करा, कारण आता बाजारामध्ये ज्या विविध प्रकारच्या कंपन्या आलेल्या आहेत तर त्या काही नवीन रजिस्टर आहेत, काही कंपन्या सर्व्हिस देत नाही. या खूप साऱ्या अडचणी ज्या आहेत तर त्या शेतकऱ्याला येत आहेत. त्यामुळे बाकीचे आपल्या चॅनलवरील व्हिडिओ बघा, कंपनीची लिस्ट बघा, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. आणि हा व्हिडिओ.